नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकोलेमधील लोटस व्हॅली या waterfall ला चाललेलो आहे. आणि हा जो हायवे आहे ना पाठीमागचा, तर हा लोणावळ्यावरून भांबुर्डीला जातो एकोले गावामध्ये तो रोड आहे. तर त्याच रोडला एका ठिकाणी मध्ये भांबुर्डेच्या पहिले लोटस व्हॅलीसाठी एक स्पॉट आहे खाली जाण्यासाठी. या हायवेपासून एक तास आतमध्ये खाली चालत गेल्यानंतर लोटस व्हॅली. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तो waterfall पाहण्यासाठी जाणार आहोत. तुम्हाला त्याचा जो मेन स्टॉप आहे तो दाखवतो पहिले. थोडंसं पुढे आहे, आपण थोडं पहिलं उतरलो आहे, तर चालत चाललो आहे. इकडनं आपल्या मित्रमंडळ पुढे चालत चाललं आहे हायवेनी. हां, तर हे बघा लोटसला तर आहे ना हायवेला आहे ना या गाड्या पार्क झाल्यात ना, हा हायवे या ठिकाणावरून आपल्याला आतमध्ये यायचं. इकडे अजून एक तासभर इकडनं वॉकिंग आहे, नंतर लोटस waterfall आहे, इकडनं आतमध्ये जायचं आपल्याला. तर हे बघा, जे ज्या पार्किंग झाल्यात ना, हे जसं हायवेला पार्क आहे तसंच इथं आतमध्ये भरपूर गाड्या पार्क आहेत इकडं, टू व्हीलर वगैरे. पण इकडनं एक तास लागतो आपल्याला जायला लोटससाठी. आणि हे जे लोटस आहे ना ते 6 वाजता बंद होते, 6 नंतर पोलीस थांबतात इकडे येऊन, असं आपलं तिथे जे लोकल व्यक्ती त्यांनी सांगितले. तर त्याच्या अगोदर आपल्याला रिटर्न यायचं परत जाऊन. आता आपल्याला थोडे थोडे पाण्याचे कुंड दिसायला लागलेत, म्हणजे जवळ आलो आहे. बघा या खड्ड्यांमध्ये पाणी दिसते थोडं थोडं, त्याच्याकडेकडे चाललो आहे आपण इकडनं waterfall साठी.
शोधू आपण.
हां, तर आपण आता लोटस waterfall च्या मार्गात आहे आणि पूर्ण पाण्याचा रोड आहे. दगड गोटे तुम्ही मागं बघू शकता कसे आहेत, दगड गोट्यातून चाललेले आहेत सगळे, मोठे मोठे दगड गोटे आहेत सगळीकडे. हे बघा, घेतलं तुम्हाला पण. हां, तर पूर्ण पाण्याचा रोड आहे असा. असंच आपल्याला एक तास चालायचं अजून. फायनली पोहोचलोय. हां, समोर तेवढंच आहे का एक कुंड? एकच आहे. हो, तर आलोय आता फायनली आपण हे अर्धा पाऊण तासामध्ये या ठिकाणी पोहोचलो. हां, पुढं आल्यावरती थोडा रिस्की पॅच आहे. त्या ठिकाणी अशी दोरी लावलेली साईडने पकडून येण्यासाठी. बघा ही दोरी घसरू नये म्हणून ही दोरी लावलेली कडेकडेने. आणि हा समोर लोटस waterfall.
ये
हां बघा आता पाण्यात उतरायची तयारी.
हा हा हा.
आता फुल राडा होणार आहे पाण्यामध्ये. मेंबर नाव सांग.
सिद्धार्थ.
इकडं सँडी, दीपक आणि इकडे कपडे बदली करायचं काम चालू आहे. दस आहे.
जीवन का आनंद, मजा मजा लो.
हां, तर फायनली आपण पाठीमागे जो दिसतोय ना तो Lotus Waterfall आहे आणि या ठिकाणी आपलं एन्जॉयमेंट झालेलं आहे. 2 तास आपण या ठिकाणी घालवले, तर आता निघतोय, कारण अजून इकडे वरती जायला आपल्याला 1 तास लागणार आहे. तर आता लवकरात लवकर वरती निघायचं आहे आपल्याला. तर आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपणं म्हणजे आपण संपवतो आता. पहिलं या व्हिडिओमध्ये आता कोण कोण होतं आपल्याबरोबर ते दाखवतो. पहिलं तर आपले नेहमीचे महेश सर, त्याच्यानंतर दिगंबर, बबलू आणि अजून आपले मेंबर तिकडे कपडे बदलतात ते.
दिगंबर.
हां, त्यांची ओळख करून देतो आणि मग नंतर वरती जायचं आपल्याला लवकरात लवकर.
मेरा फिर से दिखाओ.
देखो भाई, ये वापस देखो इसको,
हाँ, दिगंबर.
पहिले इसमें दिखा नहीं था लगेच. तर आता आपला लास्ट व्हिडिओ आहे, आता निघतो आपण इकडनं परतीच्या प्रवासाला. आपल्याला अजून 1 तास वरती ट्रेकिंग आहे आणि नंतर गाडी शोधायची परत. तर आता लवकरात लवकर वरती जाऊया. हां, थोडा वेळ आता वरचा व्हिडिओ दाखवतो, कारण वरती थोडंसं ट्रॅकिंग स्पॉट आहेत.
चलो.
या ठिकाणी रस्सी पूर्ण लावलेली आणि हे जर बघितलं ना पावसाळ्यामध्ये पूर्ण पॅक असते, इकडे पावसाळ्यामध्ये बंद असते. म्हणजे जर तुम्ही काळमांडवी बघितलं ना, काळमांडवीसारखं ते सेम आहे, फक्त काळमांडवी छोटं छोटं आहे, हे खूप मोठं आहे. हा Lotus Waterfall आहे आणि त्याच्यात जस्ट पहिले आहे ना ही रशी आहे. हा ट्रेकिंगचा स्पॉट आहे जबरदस्त. हां, इकडनं आपल्याला म्हणजे सर्व ठिकाणी रस्सी लावलेली आहे, कारण पूर्णपणे सटकतंय. हां, स्लीपर ही पूर्ण या ठिकाणी. आता जर साईडनी जर तुम्ही बघितलं ना, पूर्ण हे कुंड आहेत बघा, waterfall सगळे.
जे जे अवघड स्पॉट आहे ना त्या ठिकाणी अशी रस्सी लावलेली आहे वरती येण्यासाठी. हा संपली, हा स्पॉट लास्ट आहे. या ठिकाणी हे झाड आहे ना, या ठिकाणी रस्सी संपते. तो समोर waterfall इथून जवळ दिसतोय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आपण Lotus वॉटरफॉलमध्ये. खूप मस्त आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल लोणावळ्यावरून भांबुर्डेची गाडी पकडायची आणि भांबुर्डेवरून मध्ये जर तुम्ही ST कंडक्टरला सांगितलं का आम्हाला Lotus Waterfall आहे तर ते बरोबर उतरवतात त्या ठिकाणी. आणि रोडपासून कमीत कमी एक अर्धा ते पाऊण तासाचं अंतर आहे आतमध्ये वॉकिंग. पूर्ण हा पाण्याचा रोड आहे, दगडगोटे, ट्रेक आहे पूर्ण हा. तर त्या ठिकाणावरून हळूहळू येणं गरजेचं आहे. परंतु फक्त म्हणजे तुम्ही उन्हाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये जास्त येऊ शकता, पावसाळ्यात या ठिकाणी येऊ शकत नाही. पूर्ण फ्लो असतो पाण्याचा इकडे. तर चला, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय. हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे.